टेंडर देणारा शासन प्रशासनाचा जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
टेंडर देणारा शासन प्रशासनाचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
काम
माझं नाव मनोज नामदेव सुरवाडे. मी विल्हाळे बंडामध्ये मजुरी काम करतो. दीपनगर प्रशासनाने टेंडर निविदा काढलेली आहे. कमीत कमी 1.5 ते 2 महिन्यापासून जे गोरगरीब सामान्य मजूर लोक आहे ते सध्याच्या कंडिशनमध्ये घरी आहे. त्यांना कोणत्याच पद्धतीचा रोजगार या ठिकाणी मिळत नाही आहे. रोजगार मिळत नसल्याने लोकांच्या एकदम ते एकदम व्याकुळ झालेले आहे. त्यांना काय करावं आणि काय नाही हे सुचत नाही आहे. तसेच आम्ही शासनाचा, प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. या ठिकाणी सगळे जमलेले मजूर लोक, आम्हाला अत्यंत दुःख वाटत आहे की शासन प्रशासन हे गोरगरीब लोकांना, सर्वसामान्य लोकांना रोजगार द्यायचे काम करते, पण हे शासन प्रशासन आमच्यासारख्या गोरगरीब लोकांच्या जे पोटाची भाकर आहे ते पोटाची भाकर हिसकवण्याचं काम करत आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी जाहीर शासन प्रशासनाचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
नमस्कार मित्र हो, मी राहुल महिपतराव तायडे, वरणगाव, आणि मी MA English झालेलो आहे. नोकरीचा त्याग पण केलेला आहे. शासकीय कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर होतो, परंतु मी मजुरांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी राखेच्या कामावर सुद्धा गेलेलो आहे. मजुरांची काय अवस्था आहे मी तिथे बघितलेलं आहे, स्वतः बघितलेलं आहे. मी मनोज भाऊ सुरवाडे आमच्या यांच्यासोबत गेलेलो आहे, गणेश भाऊ वाडे आमच्या यांच्यासोबत मी त्या कामाला गेलेलो आहे. मला सवय नव्हती कामाची, तरीसुद्धा मी राखेचं काम केलेलं आहे, बंडामध्ये केलेलं आहे. तर माझं शासन प्रशासनाला असं म्हणणं आहे की हे जे गोरगरीब मजूर आहे यांना या व्यवसाय, या काम करण्याशिवाय कोणतं गत्यंतर नाही आहे, पर्याय नाही त्यांना. आणि एकीकडे शासन म्हणतं की रोजगार हमी योजना राबवतं आणि या ठिकाणी टेंडरच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब जनतेला राख काढण्यापासून प्रतिबंधित करण्यात आलेलं आहे, मनाई करण्यात आलेली आहे. तर यांची उपासमारी होत आहे आणि साधारण 500 ट्रॅक्टर तिथे चालतात मजुरांचे आणि 2,000 ते 2,500 लोक या व्यवसायावर पोट भरतात आणि त्यांचा उदरनिर्वाह चालवतात. आणि काही दिवसांपासून, या एक महिन्यापासून, साधारणतः 1-1.5 महिन्यापासून यांची उपासमार चालू आहे. तरी माझं शासन प्रशासनाला असं म्हणणं आहे की हे टेंडर कायमस्वरूपी रद्द करा, अन्यथा जनतेचा आक्रोशाचा आणि संतप्त भावनेला या शासन प्रशासन यांना सामोरं जावं लागणार आहे. कारण की हे बंड जे आहे कोणत्या राजकीय नेत्याचं नाही, कोणत्या लीडरचं नाही, कोणत्या एका व्यक्तीचं नाही, हे जनतेचं आहे. भारतीय संविधानानुसार मी एक भारतीय नागरिक म्हणून माझं मत व्यक्त केलेले आहे. हे बंड सर्वांचे आहे, गोरगरिबांचे आहे. तरी माझी हात जोडून शासन प्रशासन, CE साहेब, कलेक्टर साहेब, SP साहेब यांना सर्वांना विनंती आहे की हे टेंडर कायमस्वरूपी रद्द करण्यात यावे आणि यांची जी मागणी आहे ती मान्य करण्यात यावी.